नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलो आहे ज्याचा आकार पाहिला की नजर हटत नाही. सह्याद्रीच्या कुशीतील आणि ट्रेकर्सचा सर्वात लाडका किल्ला म्हणजेच तिकोना उर्फ वितंडगड. लोणावळ्यापासून जवळच असलेला हा किल्ला त्याच्या त्रिकोणी आकारामुळे लांबूनच ओळखू येतो. साधारण पस्तीसशे फूट उंचीवर असलेल्या या गडाचा इतिहास खूप मोठा आहे. सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील केला आणि कोकणातून पुण्याकडे येणाऱ्या मार्गावर नजर ठेवण्यासाठी याचा वापर केला जात असे. गडाची चढण तशी सोपी आहे, पण शेवटच्या टप्प्यात असलेल्या त्या उभ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या तुमचा कस पाहतात. तिथे आता लोखंडी रेलिंग लावलेले असले तरी चढताना थोडी काळजी नक्कीच घ्यावी लागते. वर चढत असताना वाटेत आपल्याला सातवाहन काळातील लेणी आणि पाण्याची टाके पाहायला मिळतात. एकदा का तुम्ही बालेकिल्ल्यावर पोहोचलात की समोरचा नजारा पाहून तुमचा सगळा थकवा पळून जाईल. समोर पसरलेला निळाशार पवना लेक आणि शेजारीच असणारे तुंग, लोहगड, विसापूर हे किल्ले इथून एखाद्या चित्रासारखे दिसतात. गडावर असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेवाच्या मंदिरात दर्शन घेतलं की मनाला एक वेगळीच शांतता मिळते. जर तुम्हाला कमी वेळात एक जबरदस्त ट्रेक करायचा असेल तर तिकोना किल्ला तुमच्या लिस्टमध्ये नक्की ठेवा. गड किल्ले आपले आहेत, त्यामुळे तिथे कचरा करू नका आणि आपला वारसा जपायला मदत करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.